ऑनलाईन फसवणूक प्रकरणी आरोपी गजाआड, सायबर सेल गोंदियाची कारवाई. बँक खात्यांनी सिम कार्डचा गैरवापर करून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या एका आरोपीला सायबर सेल गोंदियाने अटक केली आहे. अभय व्यंकटेश्वर कटरे, वय वीस वर्ष, राहणार चुलोद, याने फर्यादीचा विश्वास संपादन करून त्याचे आधार कार्ड व पॅन कार्ड घेऊन खोटे बँक खाते उघडले आणि त्यावर सिम कार्ड जोडून आर्थिक फसवणुकीसाठी वापर केले. या खात्यावर सुमारे ऐंशी हजार रुपयाची फसवणूक झाल्याचं तपासात समोर आले आहे. पोलीस अधीक्षक गोंदिया गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या नेतृत्वाखाली सायबर सेलने तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले सिम कार्ड आणि मोबाईल जप्त करण्यात आले असून पुढील तपासासाठी त्याला पोलीस स्टेशन रामनगर येथे सुपूर्द करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक गोंदिया यांनी नागरिकांना आवाहन केलंय की बँक खाते, पासवर्ड, चेकबुक, एटीएम कार्ड आणि सिम कार्ड कोणालाही वापरण्यास देऊ नये. असे आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ही कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली असून सायबर सेल गोंदियासह पोलीस स्टेशन रामनगरच्या अधिकाऱ्यांनी तपास आणि कारवाई यशस्वी केली आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, गोंदिया.